एक अशा पद्धतीने सेवा आहे आणि एकादशीचा दिवस आज पवित्र दिवस आणि परमभाग्य, कारण पर्वकाळ ही फार महत्वाचा असतो कुठल्याही गोष्टी. वास्तविक पाहता विष्णुदासासाठी अखंडच पर्वकाळ असतो, त्याच्यासाठी कुठल्या एका दिवसाचा किंवा एका मुहूर्ताचा काहीच नाही, कारण त्याच्यासाठी दाही दिशा ही आणि भगवंत भरलेला असतो. आणि वास्तविक पाहता ती परमात्मा स्वरूप सृष्टीच्या कणाकणामध्ये व्याप्त असल्यामुळे जो माऊलीच्या अनुभूतीला आला, माऊलीने आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये खूप सुंदर पद्धतीने वर्णन केलेलं आहे की परमात्मा जगाच्या कणाकणामध्ये किंवा आत्मस्वरूप जे आहे हे जगामध्ये व्याप्त असणाऱ्या त्या अनंतकोट ब्रह्मांड नायक असणारा तो सच्चिदानंद घर, अजर अमर नित्य शाश्वत असणारा तो परमात्मा, आणि त्याच्याशी एकरूप झाल्यानंतर साधकाची दशा काय असते, हे विश्वाचे माझे घर ऐशी मती जयाची स्थिर किंवा होना चराचर आपणची झाला. ज्या दिवशी त्या परमात्म्याशी एकरूप होतो साधक, त्यावेळेस त्या साधकाची दशा अशी असते की हे संपूर्ण जग ब्रह्मांड हे माझंच स्वरूप आहे, नवीन नवे संपूर्ण ब्रह्मांड माझ्यामध्ये आहे आणि मी संपूर्ण ब्रह्मांडामध्ये व्याप्त आहे. असं मी आपल्याला जी आणि याचा सेवेकरता निवडलेला जो श्लोक आहे ही खरोखरच ज्ञानेश्वरीतील आणि 12व्या अध्यायातील 12व्या क्रमांकाचा श्लोक आहे. आपण प्रवचनरूपी सेवेकरता निवडलेला जो श्लोक तो 12व्या अध्यायातील आणि 12व्या क्रमांकाचा आहे. आणि या श्लोकाच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय उपदेश करतात हे आपल्याला थोडक्यामध्ये बघायचे, कारण याच्या अगोदर भागवत कथा झालेली आणि तुम्ही सगळे खरं तर म्हणजे संपूर्ण आज भारतात कुठेही असू द्या धर्माचं कार्य टिकून ठेवण्यामध्ये आमच्या माता भगिनींचा खूप मोठा वाटा आहे. कारण प्रत्येक ठिकाणी भागवत कथा असू द्या, रामकथा असू द्या, कीर्तन असू द्या, प्रवचन असू द्या, प्रत्येक ठिकाणी त्यांची उपस्थिती ही पुरुषांच्या कधीही तुम्हाला सांगतो दुप्पट तिप्पट असते. आणि खरं तर खऱ्या अर्थाने माता माऊली जागृत राहणं गरजेचं आहे, कारण येणारी पिढी ही त्यांच्या हातात असते. असं मी त्याच्यावर जास्त बोलणार नाही, कारण आपल्याला वेळ जास्त नाही. मी का सांगतोय की तुम्ही अगोदरच बसलेले आहात 2-3 तास आणि आपल्याला थोडक्यामध्ये याचा विचार करायचा आहे की आणि या ठिकाणी माऊली आपल्याला काय ह्या पद्धतीने उपदेश करतात. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला ह्या श्लोकाच्या माध्यमातून सांगितला. त्या श्लोकावर आलेल्या ओव्या अशा प्रकारे आहेत.
अभ्यासाहुनी धन पार्था मग ज्ञान, ज्ञानापासून ध्यान विशेषिजे, मग कर्म फलो त्यागो तो ध्यानापासून चांगो, त्यागाहुनी भोग शांती सुखाचा, ऐशी या वाटा इहीची पेना सुवटा, आणि शांतीचा माझे वटा ठाकेला जेणे. त्या तीन ओव्या ह्या श्लोकावरती आलेल्या आहेत. या श्लोकावरती ज्ञानेश्वर महाराजांनी ह्या तीन ओव्या आणि केलेल्या आहेत. याच्यातून त्यांनी जे सांगितलंय की मी आपण कितीतरी वर्ष झालं की कीर्तन आणि प्रवचन आपण ऐकत आहोत अनेक वर्षापासून, आणि त्याचं वर्णन सुद्धा आपल्याला करता येत नाही, म्हणजे अभ्यास चालू आहे. कारण या ठिकाणी सांगितलं की काय कशा पद्धतीने परमार्थाच्या पायऱ्या, जसं आपण आता वर चढून आलो मंदिराला पायऱ्या आहेत, तशा तशा आपल्या परमार्थाच्या पण बाबा पायऱ्या असल्या पाहिजे का नाही? परमार्थामध्ये सुरुवात कुठून आणि कशा पद्धतीने पुढे चालायचं, एक एक पायरी आपल्याला गेलं पाहिजे. त्या श्लोकाच्या माध्यमातून माऊली या ओवीच्या माध्यमातून सांगितलेले. या ठिकाणी सांगितले की हे बघ अर्जुना, तुला काही करायचं असेल तर तुला त्या प्रत्येक गोष्ट ह्या जगतामध्ये तू काहीही प्राप्त करू शकतो, कारण इथं अशक्य काहीच नाहीये. असाध्य ते साध्य करीत असाय असं कारण अभ्यास होणार नाही. इथं कुठलीही गोष्ट तू साध्य करू शकतोस, पण त्याच्यासाठी तुला जे आवश्यक आहे ते म्हणजे त्याचा पहिला अभ्यास हे महत्वाचा आहे. कारण अभ्यास केल्याशिवाय आपल्याला कुठलीच गोष्ट प्राप्त होणार नाहीये, हे त्रिकाल सत्य आहे, लक्षात ठेवा. कारण जर आपल्याला कुठलीही वस्तू प्राप्त करायची असेल तर त्याचा एकमेव आणि पहिला टप्पा आहे तो म्हणजे अभ्यास करणं. म्हणून या ठिकाणी सांगितले की अभ्यास कर, कारण अभ्यासाने काय होतं, अभ्यास किती महत्वाचा आहे लक्षात ठेवा. कारण अभ्यास नाही केला तर आपल्याला काहीच मिळू शकत नाही. आपण सर्वजण आहे की आज परमार्थ असेल किंवा शैक्षणिक बाजू असेल आपल्या जीवनामध्ये, डॉक्टर साहेब आहेत, कोणी इंजिनियर असतील, मला सांगा तुम्ही अन्य सगळ्या क्षेत्रातले लोक आहेत, पण प्रत्येकाला पहिल्यापासून तुम्हाला सांगतो काय करावं लागतं, त्याला अभ्यास करावा लागतो स्टेप बाय स्टेप. त्यावेळेस आपण त्या शेवटच्या स्टेपवरती जाऊन आणि पोहोचत असतो. कारण या ठिकाणी लक्षात घ्या, माणसं जीवनामध्ये मी आपल्याला काही गोष्टी आपल्या समोर मांडतो. बरेच लोक जीवनामध्ये हार मानतात, कारण आपलं संत वाङ्मय सांगतोय काय आपला आणि सत्य सनातन धर्म सांगतोय काय, शिकवण याची काय आहे हे आपण कधी लक्षात घेतलेली नाही. लक्षात ठेवा, माणसं अलीकडे निराश होतात, थोड्या थोड्या गोष्टीमध्ये डिप्रेशन मध्ये जातात, टेन्शन घेतात. तुम्हाला सांगतो, काही लोक आत्महत्या सुद्धा करतात जीवनामध्ये, लक्षात ठेवा. पण या ठिकाणी जे वर्णन तुम्हाला सांगतो जे माऊलींनी केलेलं आहे, हे काय लक्षात ठेवा की काय निश्चित होतंय माणसाचं, ते कुठल्याही गोष्टीला प्रयत्न करायला होतात. कारण इच्छा प्रयत्न हे दोन्ही एकत्र आले की इच्छित साध्याची प्राप्ती झालीच पाहिजे. माणसाच्या ठिकाणी तीव्र इच्छा असावी आणि त्याच्याच दिशेने प्रयत्न असावे त्याचे, त्याला कोणीच या जगतामध्ये अडवू शकत नाही त्याला पाहिजे ती वस्तू प्राप्त करण्यासाठी. म्हणून या ठिकाणी आपल्याला मी सांगतो की प्रथमतः पहिल्याने कुठल्याही गोष्टीचं आपल्याला करायचं असेल तर त्याचा अभ्यास जरुरीचा असतो. आणि तो अभ्यास कसा असतो, एका ठिकाणी वर्णन करतात की मला असं वाटतं जीवनामध्ये माणसाने ना कधी हताश निराश होणे. काही लोक देवाला म्हणतात मला हे दिलं नाही, मला ते दिलं नाही, मला हे कमी, मला ते कमी, अनेक सगळ्या गोष्टी आहेत. कारण हे जीवन संपूर्ण लोकांना तुम्ही पाहता गेलं जवळजवळ परमार्थिक क्षेत्रामध्ये आज जवळजवळ 40-42 वर्षे आयुष्य परमार्थिक क्षेत्रामध्ये मी पवार महाराजांना सुद्धा खूप समोर बसून आणि त्यांची कीर्तन आनंदीला वगैरे दासवानी धर्मशाळेत म्हणजे नाही ऐकलेले, कारण त्यावेळेस आमचा नवीन म्हणजे आम्ही थोडं तरुण एकदम नाही होतोच पोरांचं ह्या पद्धतीने, आणि आम्हाला नाद खूप होता कीर्तनाचा, ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या असं मी तिकडे जात नाही. तर आपला मेन मुद्दा आहे तो म्हणजे अभ्यास. हे लक्षात ठेवा, अभ्यास केला पाहिजे. अभ्यास केल्याने काय होत नाही हो, माणसं जीवनामध्ये निराश होतात, त्याला काहीच कारण नाही. तुम्हाला सांगतो, त्यांना निराश होण्याचं, तो काहीही करू शकतो. तो जो चाहे पर्वत पहाड़ों को तोड़ दे, तो जो चाहे नदी की मुख को भी मोड़ दे, अमर तेरे प्राण मिला तुझको वरदान, तेरी आत्मा में स्वयं भगवान है रे मनुष्य तू बड़ा महान है. काय मनुष्य त्यांना सांगतो, काहीही करू शकतो मनुष्य, पण तरीही निराश होतो. म्हणून त्याला आणि तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी सांगतात, विचार करा माणूस कशा पद्धतीने काय किती गोष्टीला आणि छोट्या छोट्या गोष्टीला लढतो. तुकाराम महाराजांनी एक ठिकाणी वर्णन केले. आता आपली साईडला झाडं बघतोय, अनेक मोठे मोठे झाडं आपण वडाची पिंपळाची बघितली असते. काही काही ठिकाणी ना डोंगराच्या एकदम शेंडीवर किंवा एकदम शिखरावरती तुम्हाला सांगतो झाडं आहे आणि नुसता खडक, त्या ठिकाणी माती नाहीये, तरी सुद्धा आपण सर्वांनी पाहिजे असते झाडं आहेत का नाही? विचार करा, तो असणारा कठीण खडक, बरोबर की नाही, आणि झाडाची मुळी, ह्या दोन्हीपैकी कठीण काय आहे? झाडाची मुळी आणि दगड, ह्या दोन्हीपैकी मला सांगा तुम्ही कठीण काय आहे? निश्चितच दगड आहे, बरोबर की नाही? दगड ही झाडाच्या मुळीपेक्षा कठीण आहे. पण जरी तो दगड कठीण असला त्या झाडाच्या मुळीपेक्षा, तरी सुद्धा आपल्याला सर्वांच्या डोळ्यासमोर उदाहरण आहे की झाडाची मुळी त्या दगडाला फोडून आतमध्ये शिरते. शिरते की नाही? ओले मूळ भेटी खडकाचे अंगण अभ्यासाचे सांगणं कार्य शिकते. मग एखाद्याने प्रयत्न केला की बुवा झाडाची मुळी दगडाला फोडून जाते, मग झाडाची मुळी काढली आणि दगडावर मारली, शिरलं.
झाडाची मुळी घेतली आणि दगडावर मारली, आतमध्ये शिरेल का? नाही शिरणार. का शिरणार नाही? त्या मुळीने कधीपासून काय केलं मला सांगा तुम्ही? ज्या दिवशी ती बीज रूपाने मातीमध्ये पडल्या गेली, त्याला ओलावा मिळाला, त्या दिवशीपासून त्याने प्रयत्न चालू केला, अभ्यास चालू केला. एवढ्याशा छोट्याशा बियाणे आपण वडाचं झाड, पिंपळाचं झाड एवढं विशाल काय बघतो आपण, पण त्याचं बीज जर बघितलं तर मोहरीपेक्षा सुद्धा अति लहान सूक्ष्म तुम्हाला सांगतो, तेवढ्याशा एकदम छोट्याशा बीजाने अभ्यास केला. एक दिवस फुगलं थोडस, दुसऱ्या दिवशी आणखी फुगलं, तिसऱ्या दिवशी थोडासा कोण करा आला त्याला, हळूहळू हळू येता येता त्याला त्या कऱ्यालाच आणि पानं फुटली, एक पान दोन पान असं करता करता एक दिवस ती वृक्ष एवढं काही विशाल आपलं स्वरूप आणि साम्राज्य उभा करतो की कोणी कधी कल्पना सुद्धा केली नसेल. म्हणून जीवनामध्ये अभ्यासाला फार महत्व, अभ्यास केल्याने काहीही प्राप्त होतं या ठिकाणी सांगतात. म्हणजे अनेक आपल्याला उदाहरणं देतात, सहजासहजी आपल्याला म्हणजे देता येतील. नवे नवे संतांनी ह्याच्याविषयी स्पष्टपणे सांगितले, बोले मूळ भेटी खडकाचे अंग आणि अभ्यासाची सांग कार्य सिद्धी, नोहे ऐसे काही नाही अवघड, नाही काही वाढतो जीवन. आता दुसरा एक त्यांनी उदाहरण सांगितलं, जसा दगड आणि दावं, दगड आणि दावं याच्यापैकी मला सांगा तुम्ही निश्चितच कठीण काय आहे? दगड ही दाव्यापेक्षा कठीण आहे, आहे की नाही? पण तरी सुद्धा दोराचे ना कापे पडेला कांचने आणि अभ्यासे शेवटी वीज पचे. दाव्यापेक्षा कठीण असणारा दगड सुद्धा त्या दाव्याने कापला जातो. त्या बाबांना सांगायची गरज नाही, त्यांच्या काळात त्यांनी मोठा आणलेले आहे, कारण मी स्वतः बघितलं म्हणजे निश्चित त्यांनी मोठा चालवलेले आहे. अजूनही जुन्या विहिरीवरती ते सौंदर्य ज्या दगडावरती घासत होता त्या दगडाला अशा खाच्या पडलेल्या आहेत. कशामुळं? एक जणांनी दावं घेतलं, दगडाला बांधलं, मग कापल का दगड? त्या दाव्याने स्वतःच अस्तित्व नष्ट करेल. दररोज अभ्यास केला त्याच्यावर, यायचं जायचं यायचं जायचं यायचं, म्हणजे अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण, त्याला खंड नाहीये. म्हणून अभ्यास ही फार महत्वाचा आहे. कारण साधुसंत सांगतात की किती अभ्यास महत्वाचा आहे. याच काही सांगतात की त्यांनी दोराची कापे पडेला कांचने अभ्यास शेवणे विष पचे. आपल्याला एक उदाहरण सांगतो, पाठीमागे 2-2.5 हजार वर्षापूर्वी आपल्या देशामध्ये आचार्य चाणक्य म्हणून होऊन गेले.
आणि आचार्य चाणक्यांच्या काळामध्ये आणि खूप मोठं, कारण जे काही राजे महाराजे होते ही आपल्या स्वतःच्या म्हणण्यानुसार आणि राज्य करत होते, जनतेचा न विचार करता. नवे नवे त्या काळचा विशेष करून तो धनानंद नावाचा राजा ही आताताई होता, श्रीलंपट होता, व्यभिचार आणि अनेक सगळ्या गोष्टी दुर्गुणांनी व्याप्त होता. अशा काळामध्ये आणि आचार्य चाणक्याने त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो ऐकायला तयार नव्हता. आपल्याला सगळ्याला या गोष्टींची माहिती आहे. मी आपल्याला जाता जाता फक्त टच करतोय त्याला, कारण अभ्यास काय आहे हे आपल्याला कळण्यासाठी. समजवण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी ऐकलं नाही. शेवटी आणि चंद्रगुप्ताला तयार करून आणि त्याचं साम्राज्य नष्ट केलं. पुढे चालून चंद्रगुप्त राजा झाला. राजा झाल्याच्या नंतर संपूर्ण राजे आणि त्या चंद्रगुप्ताच्या छत्राखाली आले, म्हणजे तो चक्रवर्ती राजा झाला चंद्रगुप्त. पण एक राजा मान्य करायला तयार नव्हता चंद्रगुप्ताला की मी याला मला राजा मान्य करत नाही, मी चंद्रगुप्तापेक्षा कमी कशात आहे? हे त्या राजाचं म्हणणं होतं की चंद्रगुप्तापेक्षा माझ्यात काय कमी आहे, मी चंद्रगुप्ताला राजा मान्य करत नाहीये. मग ठीक आहे म्हणला आचार्य चाणक्य ही खूप त्याला काय नाही, तुम्हाला सांगतो चाणक्यासारखा आजपर्यंत हुशार माणूस म्हणजे एवढा झालेला नाही. फार आचार्य चाणक्य हे होते. म्हणजे ठीक आहे. मग त्यांनी पहिल्या काळामध्ये असं होतं की गावामध्ये प्रत्येक वर्षाला एक मोठे आणि आजही काही मोठे मोठे आयोजन होत असतात, जत्रा असते, अशामध्ये सगळ्या गोष्टीचं खेळाचं किंवा अन्य लोकांचे सगळे कला प्रदर्शनाचं ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होत होत्या. आणि सगळं जत्रा भरलेली अशा ह्याच्यामध्ये सगळे राजे आमंत्रित केलेले, सगळे राजे त्या ठिकाणी आले आणि बसलेले. आणि तशा वेळेमध्ये काही नृत्यांगना अतिसुंदर जशा स्वर्गाच्या अप्सरा असाव्यात अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो नृत्य करत होत्या, काही आपापली प्रदर्शन करत होती. अशा वेळेमध्ये त्या नृत्यांगनाकडे पाहून जो राजा चंद्रगुप्ताला राजा मानायला तयार नव्हता तो मोहित झाला. मोहित झाला, कामातूर झाला, त्याला ते स्वतःला आणि अनावर झालं. त्यांनी गुपचूप आपल्या सैनिकाद्वारे एक चिठ्ठी लिहिली आणि त्या नृत्यांगणापर्यंत पोहोचवली की ही चिठ्ठी तिथपर्यंत पोहोचव म्हणून. ती चिठ्ठी घेतली आणि त्या सैनिकांनी तिथपर्यंत नेऊन पोहोचवली. पोहोचवल्याच्या नंतर तिने ती चिठ्ठी बघितली, वाचली आणि तिथून साईडला आली. आल्याच्या नंतर तो राजा बाजूला आला आणि आल्याच्या नंतर त्या राजाने सांगितले की मी तुझ्यावरती मोहित झालेलो आहे, कसल्याही पद्धतीने माझी वासनेची पूर्तता कर. त्यावेळेस त्या मुलीने जी बोलली हे अत्यंत महत्वाचे मला सांगायचं काय आहे हे लक्षात घ्या. त्यांनी सांगितलं की मी कोणीही स्त्री कुणालाही कधी आयुष्यात संतुष्ट करणारी स्त्री नाहीये. तुम्ही आचार्य चाणक्याच्या जाळ्यामध्ये फसलेले आहात. मी सामान्य स्त्री नाहीये, मी एक विष कन्या नावाची स्त्री आहे. माझा उपयोग एक शस्त्र म्हणून युद्धामध्ये जसं करतात दुसऱ्याला फसवण्यासाठी, तसा माझा उपयोग केला जातो. मी कशी आहे? तिने सांगितले की मी जन्माला आले तेव्हापासून आचार्य चाणक्यांनी काय केलं, एक काळी विषामध्ये एकदम झाड विष त्याच्यामध्ये बुडवली आणि माझ्या नाकाच्या थोडी समोर आणली. विषामध्ये काळी बुडवून माझ्या नाकाच्या समोर आणले. दुसऱ्या दिवशी ती जरा थोडी जवळ आणली, तिसऱ्या दिवशी आणखी जवळ आणली, चौथ्या पाचव्या दिवशी थोडा नाकाच्या शेंड्याला स्पर्श केला. हळूहळू ती विषाची काळी दररोज विषात बुडवायची आणि ते नाकामध्ये थोडी थोडी हे करायची. नाकाचा प्रयोग झाला. मग तिथून पुढं आचार्य चाणक्यांनी विषाची काळी भरली आहे त्या मुलीच्या या ठिकाणी लावली. पुन्हा दुसऱ्या दिवशी थोडी वर लावली. परत असं करता करता ओठावर ठेवली आणि तीच विषाची काळी एक दिवस जिभेवरती ठेवली. हळूहळू ती जिभेवर आत आत सरकवण्यात आली. पुन्हा एक काळीपेक्षा दोन काळ्या बुडवायच्या, ठेवायच्या, पुन्हा तीन बुडवायच्या. असं करता करता तिने एवढा मोठा प्रयोग केला आणि तिने सांगितलं की आजच्या या काळाला मी तांब्याभर विष पिते दररोज. काय सांगितलं तिने? दररोज एक तांब्या विष प्राशन करते. कोणीही पुरुष माझ्याशी आणि स्पर्श करेल तर तो तत्काळ मृत्यू पावेल. माझा सांगण्याचा मुद्दा ही आहे की जर माणसाने प्रयत्न केला तर आयुष्यामध्ये तो काहीही करू शकतो, नव्हे नव्हे जहाने वीज सुद्धा पचवू शकतो, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही आणि जीवनामध्ये ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि आपण अभ्यास करायला मागं पुढे सरला नाही पाहिजे. कारण तिथं मेन सांगितलं की अभ्यासाभूमी भाग मेन पहिली टप्पा सांगता तुम्हाला सांगतो, अभ्यास ही तुम्हाला सांगतो फार महत्वाचा आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही ही अभ्यास करचाल त्या टायमाला तुम्हाला ज्याही वस्तूचा ज्याही गोष्टीचा तुम्ही अभ्यास कराल त्याचा तुम्हाला काही ज्ञान होईल.
अभ्यास केल्याच्या नंतर काय होईल आपल्याला? त्याचं ज्ञान होईल की ही वस्तू अशी आहे, ती तशी आहे, याचे गुणधर्म काय आहेत, याच्यामुळे काय होतंय. कारण आपण कुठल्याही गोष्टीचा जे प्रयत्न करतोय त्याचा आता जसं आपण शेती करतोय, म्हणजे अन्य सगळे कार्य आहे त्याच्यामध्ये काही जी आपण ज्या गोष्टीचा अभ्यास करतोय त्याचं आपल्याला ज्ञान प्राप्त होतं, लक्षात ठेवा. आणि ज्ञान ज्यावेळेस प्राप्त होतं आपल्याला त्या टायमाला ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर महाराज ध्यान करायचं असते. हे मी परमार्थाच्या टप्प्यात सांगतोय. परमार्थाचा जो टप्पा आहे हे पायरी पायरी कसं चढत गेलं पाहिजे. माणसाने सुरुवातीला अभ्यास केला पाहिजे, अभ्यास केल्यानंतर त्याचं ज्ञान होईल त्याला, आणि ज्ञान झाल्याच्या नंतर पुन्हा त्याचं काय केलं पाहिजे, ध्यान केलं पाहिजे. कारण ध्यानाने सर्व काही तुम्हाला सांगतो सिद्धी प्राप्त होते. ध्यानामुळे नव्हे नव्हे आजपर्यंत संपूर्ण ही ब्रह्मांड सृष्टी ही ध्यानाच्या आधारेवरती ज्या वेळेस ह्या सृष्टीचा प्रारंभ झाला, सुरुवात झाली, म्हणजे ज्याला वैदिक संवत्सर, ज्याला सृष्टी संवत म्हणतात, त्याला जवळजवळ ही पृथ्वी निर्माण झालेली 2 अरब वर्ष झाली. 1 अब्ज 96 कोटी 8 लाख 53 हजार 126वां वर्ष चालू आहे. म्हणजे ही सृष्टी संवत, जी ही सूर्य निर्माण झालेला, पृथ्वी निर्माण झाली किती, जवळजवळ 2 अरब वर्ष होत आली याला, या पृथ्वीला 1 अब्ज 96 कोटी 8 लाख 53 हजार 126 वर्ष चालू आहे. आणि ह्या सृष्टीचं आयुष्य आहे 4 अब्ज 32 करोड वर्षाचं. एकदा निर्माण झाल्याच्या नंतर ही किती वर्ष राहते ही पृथ्वी? ही जशी सूर्य ही, कारण शेष ही सूर्याचं नाव आहे, सूर्याने धारण केलेलं या पृथ्वीला आकर्षित केलेले आपल्याकडे, कारण ज्याची जशी पावर असते तसं बघा तुम्ही, आता गावात सुद्धा आपण बघतो ना, जसं जेवढा मोठा माणूस असेल तेवढी माणसं आपल्याकडे करून घेतो. तशी हे तर त्या ब्रह्मांडामध्ये जे हे सगळे ग्रह आहे, ज्याची जेवढी जेवढी पावर आहे त्यांनी प्रत्येक पावरनुसार आपल्या त्या सगळ्या ग्रहांना धारण केले. सगळे तारांगण असतील, हे सूर्य चंद्र सगळे, हे पृथ्वी आणि सगळ्या काही गोष्टी त्या आपल्याला माहित नाही ब्रह्मांडामध्ये. आपल्याला एवढं एवढं माहिती तरी आपल्याला असं वाटतं की मला लई खूप काही ज्ञान झालं, मला काय लई माहिती झालं. वास्तविक पदार्थ म्हणजे कुठेच नाहीये. कारण आपण जर उपनिषद, ब्राह्मण ग्रंथ, ब्रह्मसूत्र वगैरे जर अशा ग्रंथाचं जर आपण वाचन केलं किंवा बघितलं तर आपल्या लक्षात येईल की काय आहे या सृष्टीमध्ये, ह्या सृष्टीआत्मा आहे कसा, ह्या सृष्टीला चालवतो कसा. आता विचार करा, आता एक ठीक समजा ही माईक आहे समोर, पण माईक जरी नसलं आपण जरी बोलत असलो, आपण बोललेला शब्द, समजा मी बोलतोय, हा शब्द तुमच्या कानापर्यंत नेऊन पोहोच कोण करतोय?
जसाच्या तसा शब्द त्याला फुटू न देता, त्याची विभागणी न होऊ देता, हा जसा तोंडातून निघतोय शब्द इथून त्याला तशा पद्धतीने तेवढं कॅच करून पकडून कानापर्यंत नेऊन पोच करते. त्याच्यामध्ये कोणतरी काम करीत असलं पाहिजे की नाही डॉक्टर साहेब? म्हणजे सहजासहजी तर विनाकारण तर होणार नाही, पण मनाने कसं होईल? आम्ही कधी बघतच नाही. ह्यालाच तर म्हणतात तुझं आहे तुझं पाशी परी तू. कारण हे काही ब्रह्मांडाचं ज्ञान आहे, आम्ही याच्याकडे लक्ष देत नाहीये. आणि काय झालं की अलीकडनंच ठीक आहे, आम्हाला एवढंच आमचा एवढा परमार्थ आहे आणि नाही जे काही करायचं हे बघा. माझं सांगण्याचा उद्देश हा आहे की ही सृष्टी 2 अरब वर्षापूर्वी ज्या टायमाला उत्पन्न झाली त्या टायमाला जे चार मेन ऋषी तुम्हाला सांगतो, अंगिरा आदित्य तुम्हाला सांगतो, जे ऋषी निर्माण झाले आणि त्यांनी वेदाच्या जे ऋचा ऐकल्या गेल्या, जे वेदाचे मंत्र आहेत, हे कशाच्या माध्यमातून? ध्यानाच्याच माध्यमातून ना. त्यामधून ह्या ब्रह्मांडामध्ये तो परमात्मा थोडे वेळ राहू द्या, एक मिनिट. ह्या प्रत्येक बोलण्यामध्ये, आपल्या शरीरामध्ये, संपूर्ण ह्याच्यामध्ये हे वेदाचे मंत्र आहे, संपूर्ण हे ब्रह्मांड त्या मंत्राने गुंजायमान आहे. ज्या टायमाला त्यांनी त्या मंत्राचा ध्वनी ऐकला असेल, त्या वेद मंत्राचे, त्यांनी ध्यानाच्या माध्यमातून बघितलं की तो परमात्मा ह्या ब्रह्मांडाला निर्माण कसा करतोय, या ब्रह्मांडाचं रक्षण कसं करतोय, त्याची काय पॉवर असेल, त्याची काय शक्ती आहे, त्या परमात्म्याची आत्मा काय आहे, प्रकृती काय आहे. वास्तविक पाहता तीन वस्तू, तीन पदार्थ डॉक्टर साहेब हे अनादी आहेत, त्यांना कोणी बनवलं नाही, त्यांचा कधी नाशही होत नाही. काही माणसं म्हणतात दिसतंय ते नासतंय, निश्चित, पण नासत नाहीये ते, फक्त आकार बदली होतोय. ह्या सृष्टीवरच काहीच नाही होत नाही, फक्त हा जो दिसणारा देह आहे समजा, तर मी मेल्याच्या नंतर ह्याला जाळणार म्हणजे काय होणार, राख होणार मला सगळ्यात तुम्ही त्याचे पंचतत्व म्हणजे जे काही तत्व आहे ते प्रत्येक तत्वामध्ये जाऊन मिळणार. ती राख पुन्हा तुम्हाला सांगतो पाण्याच्या शेतामध्ये टाका, ते पिकाच्या गवताच्या रूपाने तुम्हाला सांगतो पुन्हा त्याच्यातून आणि शुक्राणूची निर्मिती होती आणि पुन्हा ते धारण करते. म्हणजे हे कायमचं चक्र चालू आहे, दिशे ते नाशे, नाशे ते पुनरुपी दिशे, हे गती काय यंत्र तैसे परिवर्तन. जसं गाडीचं चाक कायमचं फिरतंय, घड्याळाचा काटा कायमचा फिरतोय, तसं हे आपलं चक्र फिरतंय. हे लक्षात घेतलं पाहिजे की मेन काय या सृष्टीचं चक्र चालू आहे कशा पद्धतीने, हे आपण ध्यानात घेणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून मी जे आपल्याला बोलतोय की ध्यानाच्या माध्यमातून, कारण मी विषयांवर होऊन देत नाही, कारण वेळही जास्त नाही, कारण आहे त्याच विषयावर बोलता येण्याचं बाहेरच्या दुसऱ्या गोष्टी म्हणजे कशा बाहेर करायच्या. तर मी विषय आपल्याला सांगतोय की अभ्यासाहुनी घन तारतम्य ज्ञान आणि ज्ञानापासून ध्यान विशेषित.
अभ्यास कर, तुला जे काही प्राप्त करायचे त्या गोष्टीचा, आणि अभ्यास केल्याच्या नंतर तुला त्याचं ज्ञान प्राप्त होईल आणि ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर तुला मात्र त्याचं ध्यान करावं लागेल. कारण ध्यानाने काय होतं हे आपल्याला सांगायची गरज नाही हो. मला तरी असं वाटतं, कारण आपली ही जी परंपरा आहे, हे संप्रदाय आहे, माऊली असतील, आपण काय करतो की संता महात्म्यांच्या वाक्याकडे आम्ही तितकं लक्ष देत नाहीये. आमचे तुकाराम महाराज सांगतात की वासुदेवामध्ये राम राम शुभरादी लाहू करा गाठ घाला मूलबंदी सांगा वाहून या उपाधी लक्ष लावून राहा. त्याच्यात मूलबंधाचे शब्द वापरला बाबा, काय असेल तो मूलबंध? योगातलं मेन अंग आहे मूलबंध. म्हणजे जसं आपल्या पाईपलाईनची खालची टाळी बंद केल्याशिवाय पाणी वर जाईल का? जर खालचा कॉक चालू असेल तर वर पाणी जाईल का? मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं? खालचा कॉक बंद करावा लागतो. जर आपल्या शरीरातली ऊर्जा आपल्याला आत्मा ब्रह्मांडाला न्यायचा असेल, त्या परमात्म्याशी एकरूप करायचं असेल, तर जी आत्म्याला खाली ओढणारी जी आकर्षण शक्ती, तिचा संपर्क तोडला पाहिजे का नाही? ज्याला मूलबंध म्हणतात की आपल्या शरीराचा जो अपान वायू आहे, तो अपान वायू जर आपल्या शरीरातला खाली वाहत असेल तर आपल्याला कुणी वाचवू शकत नाही नरकाला जाण्यापासून. ज्याच्या प्राणाची गती खालच्या बाजूला आहे तो निश्चित तुम्हाला सांगतो नरकाला जाणार आहे, काही शंकाच नाही. आणि ज्याच्या प्राणाची गती ही ऊर्ध्व आहे, अखंड त्याचे प्राण तुम्हाला सांगतो, उदानरूपी प्राण त्याचा तुम्हाला सांगतो अखंड आणि वरच्या बाजूला वाहत आहे, अशाला तुम्हाला सांगतो निश्चितच आणि मोक्षाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. सूचना आलेली आपल्याला वेळेचं बंधन आहे, कारण जास्त मीही वेळ घेत नाही. आपल्याला अभ्यास केला पाहिजे, अभ्यासाने ज्ञान प्राप्त होईल, ज्ञानाने ध्यान केलं पाहिजे आणि त्या ध्यानाने तुम्हाला सांगतो काय प्राप्त होत नाही. नाथ महाराज एका ठिकाणी भागवतामध्ये सांगतात की एक गांगण, ज्याला आपण गांगणी म्हणतो, ती एका आळीला पकडून आणते आणि त्या आळीला पकडून आणल्यानंतर त्या आळीला एक वेळ तसं टोची मारते. एकदा टोची मारली की त्या आळीला एवढ्या असह्य वेदना होतात की तिला असं वाटतं की आता जगत नाही. तुम्हाला सांगतो इतकं दुःख होतं तिला, एवढं दुःख होतं आणि ती सगळंच विसरून जाते, खाणं पिणं सगळं काही विसरून जाते. एकच डोक्यात तिच्या की पुन्हा ती गांगण येईल आणि मला चावं. गांगण म्हणता म्हणता त्या गांगणीचं ध्यान करता करता बाबा अक्षरशः त्या आळीचं स्वतः रूपांतरित होतं की भिंगरुटी किती घरी कोणी भिंती माझे घरी मरण वै ध्यान करे निरंतर ते भ्रमरीचे ते तीव्र ध्यानाने किती पोली फाटे भिंगुरटी आणि गगनाचे उठावटी प्रत्यक्ष दृष्टी देखील. त्या गांधीचं ध्यान करता करता महाराज प्रत्यक्ष त्या अळीलाच पंख फुटतात. ही असाध्य गोष्ट आहे, अशक्य कोटीतली गोष्ट आहे, तरी सुद्धा ती शक्य होती. कशाने? ध्यानाने. म्हणून इथं जे आपल्याला काय सांगितले माऊलींनी याचा आपण अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्याच्याशिवाय आपल्याला आणि जीवनाची परम शांती आपल्याला प्राप्त होणार नाही. वेळ कारण सूचना तुम्हाला प्राप्त करणाऱ्या गोष्टी.